मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडलं आणि या नॉमिनेशन कार्याअंतर्गत 6 स्पर्धक हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. यामध्ये अंकिता वालावलकर, योगिता चव्हाण, त्यानंतर वर्षाताई उसगावकर, पुरुषोत्तम दादा पाटील, सूरज चव्हाण आणि धनंजय दादा पवार असे 6 स्पर्धक हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. आता बघा, मला असं वाटतं की हा बिग बॉसच्या घरातील पहिलाच आठवडा आहे, त्यामुळे कदाचित जरी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली असली तरी कुठल्याही स्पर्धकाला बिग बॉसच्या घरामध्ये कुठल्याही स्पर्धकाला आहे ना हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर पाठवणार नाही. कारण हा पहिला आठवडा असतो ना तो बिग बॉसच्या स्पर्धकांना खेळ समजायलाच जातो. त्यामुळे माझी वैयक्तिक अशी बिग बॉसला विनंती आहे की तुम्ही आहे ना पहिल्या आठवड्यात कुठल्याही स्पर्धकाला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवू नका आणि नाही पाठवणार असं माझं वैयक्तिक मत आहे. तर ठीक आहे, बघूया हे जे काही 6 स्पर्धक या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत त्यापैकी कोण आहे स्ट्रॉंग, कोण आहे वीक. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. सुरुवात करूया आपण अंकितापासून. अंकिता वालावलकर ही जी कोकण हार्टेड गर्ल आहे, कोकणची पोरगी आहे, मला असं वाटतं की ही खरंच खूप स्ट्रॉंग आहे. पण काल थोडीशी वीक वाटली. निकी ज्या पद्धतीने मध्ये मध्ये करत होती ना तर तिला ते असह्य झालं, त्यामुळे ती कदाचित रडायला लागली. अंकिता, बिग बॉसच्या घरामध्ये जो स्ट्रॉंग खेळतो, जो दिसतो तोच पुढे जातो, असा मागे बसून जो रडणारा तो अजिबात पुढे जात नाही. मला तुझ्यामध्ये ते गट्स दिसतात की तू बिग बॉसच्यामध्ये खेळू शकते. आणि सध्या तरी असं दिसतं ना की निकीला बिग बॉसच्या घरामध्ये भेटणारी ही एकच आहे, असं रडून चालणार नाही. मगाशी तू म्हणजे काल ज्या पद्धतीने निकीला तू असं उचलून बाहेर टाकलंस ना, तर तसंच तू बिग बॉसच्या त्या खेळामध्ये निकीला सहज बाहेर काढू शकतेस. त्यामुळे तो स्ट्रॉंगनेसपणा तू ठेव आणि तू एक बिग बॉसच्या घरातील स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे असं मला वाटतं. त्यानंतर योगिता चव्हाण. बघा, योगिता चव्हाण पण बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. काल ज्या पद्धतीने ती ग्रुपच्या बाहेर जाऊन तिने जो विचार केला, ती सांगत होती की माझा एक वैयक्तिक गेम आहे, मी कोणाचा आधार घेत नाही किंवा मी कोणालाही घाबरत नाही. तर हे जे काही योगिताने केलं ना ते खरंच कौतुकास्पद आहे. बघा, जो ग्रुपमध्ये खेळतोय आणि आपलं इंडिव्हिज्युअल अस्तित्व दाखवतो ना, जरी ग्रुपमध्ये खेळून आपलं इंडिव्हिज्युअल अस्तित्व दाखवतो तो नक्कीच बिग बॉसच्या घरामध्ये पुढे जातो. बघा, भीड में तो सब चलते हैं लेकिन जो अकेला चलता है ना वही दिखता है. तर असंच योगिताच्या बाबतीत झालंय. जरी ग्रुपमध्ये होती, ग्रुपमधून बाहेर पडल्यानंतर ते आता दिसायला लागली. तिचं वैयक्तिक मत लोकांना आवडतं, तिचं वैयक्तिक मत आहे ना हे लोकांना काल आवडलं. त्यामुळे मला असं वाटतं ना की ही बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. यानंतर वर्षाताई उसगावकर. बघा, बिग बॉसच्या घरातील ह्या सगळ्यात ज्येष्ठ खेळाडू आहेत. सध्या निकी आणि वर्षाताईंमध्ये जे काही तुतुमयमय चालू आहे ना ते बघायला खरंच फार मजा येते.
निके आहे ना अगदी आपली बोलण्याची पातळी सोडून अगदी खालीपर्यंत वर्षाताईंना खूप बोलते, पण वर्षाताईने एक मॅच्युअरपणा दाखवलेला आहे. वर्षाताईने कधीच पातळी सोडलेली नाही आहे आणि जरी फिजिकल नाही परंतु अगदी तोंडाने जे बोलून आहेत त्या खूप स्ट्रॉंग आहेत आणि प्रत्येक वेळी आपलं निर्भीड मत त्या मांडताना दिसत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं नाही की या सध्याच्या खेळामध्ये वर्षाताई ह्या खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. यानंतर पुरुषोत्तम दादा पाटील महाराज आहेत ना, हे मला थोडेसे वीक वाटतात, परंतु जेव्हा बोलण्याची संधी येते ना तेव्हा ते अगदी स्ट्रॉंगली बोलतात. बघा, महाराज जर बोलले ना तर ते या खेळामध्ये अगदी पुढेपर्यंत जातील. काल ज्या पद्धतीने नॉमिनेशन कार्यामध्ये त्याने जो सहज मुद्द्याला हात घातला की इथे बघा अरबाज त्या निखिलला विचारतो की तू माझ्यासाठी काय करू शकतोस, मग निखिल बोलतो की तुझ्यासाठी मी काही करेन, अगदी नॉमिनेशन मध्ये पण मी जाईन. तर हेच महाराज विचारताना दिसले अरबाजला की तू मला का नाही विचारलंस, मी सुद्धा तुला हेच उत्तर दिलं. महाराज अशीच अपेक्षा तुमच्याकडनं आहे, तुम्ही ना शांत शांत राहू नका. मगाशी मी ज्या पद्धतीने अंकिताला बोललो ना, जो इथं भिडतो जो नडतो ना तोच बिग बॉसच्या घरामध्ये पुढे जातो आणि मला तुमच्यामध्ये आहे ना ते कॅलिबर दिसतं. बोला, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये खेळायला आलात, तुम्ही खेळ दाखवा, पुढेपर्यंत तुम्ही नक्कीच जाल. यानंतर सूरज चव्हाणबद्दल बोलायचं झालं ना तर मित्रांनो, सूरज चव्हाणला हा बिग बॉसचा गेम आहे ना तो कळतच नाही आहे. काय बोलायचं ते कळत नाही, कसं खेळायचं ते कळत नाही आहे. तर त्यामुळे एकत्रित पाहताना हा गेम सूरजसाठी नाही आहे. सूरज फिजिकल टास्कमध्ये आहे ना चांगला परफॉर्म करेल, पण असे जे विचार करण्याचे गेम आहेत ना त्याच्यामध्ये सूरज फार मागे आहे. त्यामुळे या गेममध्ये मला ना तो थोडासा वीक वाटतो. यानंतर धनंजय दादा पवार. धनंजय दादा आहे ना हा बिग बॉसच्या घरात आणि बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. धनंजय दादा बऱ्याचशा ठिकाणी आपली मतं व्यक्त करताना दिसतोय आणि त्याचा गेम आहे ना नंतर नंतर तो दाखवेल. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे धनंजय दादा हा बिग बॉसच्या घरात आणि बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. तर अशा प्रकारे हे 6 सदस्य आहेत. यामध्ये मला नक्कीच अंकिता स्ट्रॉंग वाटते, योगिता स्ट्रॉंग वाटते, वर्षाताई खूप स्ट्रॉंग वाटतात. मला थोडेसे वीक वाटतात ते म्हणजे पुरुषोत्तम दादा आणि सूरज. या दोघांना अजून जास्त गेम कळालेला नाही आहे, विशेष करून सूरजला. सूरज या गेममध्ये हा का खूप वीक वाटतोय असं मला दिसतंय आणि धनंजय दादा हा खूप स्ट्रॉंग आहे या गेममध्ये. हे 4 सदस्य म्हणजे अंकिता, योगिता, वर्षा आणि धनंजय हे 4 सदस्य मला स्ट्रॉंग वाटतात आणि थोडेसे वीक वाटतात ते म्हणजे आपले महाराज आणि सगळ्यात वीक वाटतो तो म्हणजे सूरज. तर याविषयी तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, कोण स्ट्रॉंग आहे कोण वीक आहे तुमच्या मते, हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या जर इव्हिक्शन झालं तर या 6 सदस्यांपैकी कुठला सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो असं तुम्हाला वाटतं, हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.